चला
आज आपण इथं आलात, काय बैठक आहे?
हे बघा, आपले राष्ट्रवादीचे आमचे शरद पवार पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी माझ्यावर काही जबाबदारी दिलेली आहे की मराठवाड्यामध्ये आपल्याला काही जिथे जिथे काही पक्षाचे कार्य आहे त्या ठिकाणी जाऊन करणं गरजेचं आहे. आमच्या इथले पक्षाच्या संघटनेच्या काही बैठका घेणं गरजेचं होतं. काही लोक जे पडझडीमध्ये रिक्त झालेल्या जागा असतील त्या भरणं गरजेच्या आहेत. संघटनेला एक आढावा घेऊन बळ देण्याचा विषय असतो आणि त्याचबरोबर काही रिक्त जागा भरायच्या आहेत. या व्यतिरिक्त विधानसभा आता जवळच येत आहे, त्यामुळं साधारणपणे चाचपणी करणंही गरजेचं आहे की कोणत्या विधानसभामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आपलं बळ आहे की जिथं आपण घेता येऊ शकेल आणि महाविकास आघाडीमध्ये एकंदर कशा स्वरूपाने आपल्याला समजा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला वाटप करता येईल. तर त्या अनुषंगाने मी प्रत्येक विधानसभेचा आढावा घेतलेला आहे. आमच्या काही रिक्त जागेंच्या संदर्भात सुद्धा पक्ष संघटनेचाही आढावा घेतलेला आहे आणि तो रिपोर्ट आम्ही देऊन योग्य तो निर्णय ताबडतोबीने घेणार.
भ्रष्टाचाराचे सरदार असा उल्लेख म्हणजे आरोप केला आहे अमित शहा यांनी. शरद पवार हे भ्रष्टाचारांचे सरदार
सरदार आहे पुण्यामध्ये.
मला असं वाटतं की लोकसभेमधला निकाल हा जो लागलेला आहे त्या निकालावरून महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे की कोण काय आहे. त्यामुळे ते काय म्हणतात ते त्यांना जसं आपलं प्रत्येकाला तोंड धरता येत नसतं तसं ते बोलले असतील, पण जनतेचं मत आणि लागलेला निकाल हा महत्त्वाचा आहे.
का शिंदे साहेब आणि पवार साहेब यांच्यामध्ये आज बैठक झाली, काय बैठक झाली, कशा संदर्भात?
मला त्या बाबतीतली जास्त डिटेल्स माहिती नाही, पण शेवटी पवार साहेबांना भेटायला सगळेजण येत असतात, त्या दृष्टिकोनातून आले असतील. त्यांची बैठकीचा तपशील मला काय माहिती नाही.
सर,
फडणवीस यांनी काल जाहीर केलेलं आहे, तीन पक्षांना चॅलेंज दिलेलं आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावे का?
मला वाटतं की तो हे बघा, सरकारने आरक्षणाच्या बाबतीत जे जे काही जरांगे पाटलांनाही शब्द दिलेत, तो शब्द आणि ओबीसीच्याही लोकांना शब्द दिले, ते शब्द देत असताना त्यांनी जे काही त्यांच्याजवळ जाऊन बसून चर्चा केलेली असेल त्यावेळी कुणाला विश्वासात घेऊन काम केलेलं नव्हतं, ते जाऊन त्यांनी त्यांनी केलेलं. तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी निर्णय घ्यावा ना. आम्ही जरूर या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी निर्णय घ्यावा ही अपेक्षा आम्ही विधानसभेत सुद्धा व्यक्त केली.
सर, जिल्हाध्यक्ष म्हणून आता निवड करायचं चाललेलं आहे, तर यामध्ये मागासवर्गीय आणि ओबीसींना संधी मिळणार आहे.
जिल्हा अध्यक्षाच्या संदर्भाने मी पूर्ण आमच्या राष्ट्रवादीच्या सगळ्या संघटनेच्या शेवटच्या पदाधिकाऱ्यापर्यंत प्रत्येकाला तालुका न्याय आणि विधानसभा न्याय चर्चा केली. आम्ही सगळेजण, प्रदीप नाईक असतील, आमच्या निरीक्षक भिसेताई असतील, आम्ही सगळेजण होतो. तर सगळ्यांनी खूप मोकळ्या मनाने चर्चा केली. त्यांचं सगळ्यांचं मनोगत मी ऐकून घेतलेलं आहे. हा रिपोर्ट मी आजच जयंत पाटील साहेबांना देऊ आणि उद्यापर्यंत परवापर्यंत त्या बाबतीतले निर्णय ताबडतोबीनं जाहीर.
साहेब,
साहेब,
पश्चिम
आगामी विधानसभेमध्ये
भाजपामधून
महाराष्ट्रातले काही आमदार संपर्कात आहेत का शरद पवार गटाच्या पश्चिम महाराष्ट्रातले?
आपल्या शरद पवार गटाच्या किती जागा
निश्चित प्रकारे बरेच लोक असतात, ते त्यांच्या त्यांच्या स्थानिक परिस्थितीचा अभ्यास करत असतात. लोकसभेचा जो काही निकाल लागला त्याचाही प्रभाव निश्चित प्रकारे प्रत्येकाच्या विधानसभेत असतोच. प्रत्येकजण त्याचा अभ्यास करून योग्य निर्णय घेईल आणि आम्ही सुद्धा जे योग्य आहे महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून ते निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सुद्धा प्रयत्नशील राहू.
अमित शहा असं म्हणालेले आहेत की
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या शरद पवार गटाच्या किती जागा आपण लढवणार नांदेड जिल्ह्यामध्ये?
आता नांदेडमध्ये आज आम्ही बऱ्याचशा लोकांनी बरेच म्हणजे समजा आता नांदेडच्या उत्तरची जागा घ्यावी अशी अपेक्षा केली. त्यानंतर आमचा जो पूर्वीचा मतदारसंघ प्रदीप नाईकांचा जो आहे तर तो किनवट आहे, तो पण आम्ही लढतोच. त्याच्यानंतर नायगाव मतदारसंघ सुद्धा आमचा पूर्वीपासूनचा आहे, तो घ्यावा अशी पण अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर एक देगलूर मतदारसंघ सुद्धा लोकांची इच्छा आहे की आपलं तिथं चांगलं संघटन चं बळ आहे, त्या दृष्टिकोनातून तो पण घ्यावा. अशा एक 4-5 जागेंच्या बाबतीतला क्लेम करावा. बाकी महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून जे काही राईट डिसिजन असेल, महाविकास आघाडीचा कुठलाही उमेदवार पडता कामा नये या दृष्टिकोनातून खबरदारी घेऊन आम्ही योग्य तो निर्णय आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, पवार साहेब असतील आणि बाळासाहेब थोरात असतील, योग्य ते निर्णय घेतील.
कंधार लोहामध्ये राष्ट्रवादीचा गड मानला जात होता, जसं की किनवट माहूर जसा, तसं किनवट.
साहेब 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 साहेब
कंधार लोहा मतदारसंघ सुद्धा लोकांची इच्छाच आहे की आपण तो घ्यावा, त्या दृष्टिकोनातून चर्चा करू, अशा पद्धतीनं एकंदर निर्णय चर्चा झालेली आहे.
भाजपचं सरकार आल्यावर मराठा आरक्षण जे आहे तो प्रश्न वेळोवेळी सुटलेला आहे, आरक्षण मिळालेलं आहे असं काल अमित शहा यांनी जाहीर केलेलं आहे.
साहेब, अशोकराव चव्हाण साहेब साहेब साहेब
मला वाटतं की मराठा आरक्षणाचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. लोकांच्या मराठा समाजाच्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या अपेक्षा आहेत, कदाचित त्या अजून पूर्ण झालेल्या नाहीत आणि म्हणूनच त्यांचं आंदोलन चालू आहे. आता त्या दृष्टिकोनातून काय निर्णय घ्यायचा तो सरकारने घ्यायला हवा.
साहेब, अशोकराव चव्हाणांनी भाजपात प्रवेश केला, त्यानंतरही सूर्यकांता पाटील असतील, माजी मंत्री माधवराव पाटील किन्हाळकर असतील यांनी शरद पवार गटात पक्ष प्रवेश केला, काय सांगाल?
सूर्यकांता पाटील असेल, किन्हाळकर साहेब असतील, हे आमचे जुने लोक आहेत. ते छोट्याशा गैरसमजातून कदाचित गेले होते, पण ते पूर्ण माहिती आपल्या घरवापसी त्यांची व्यवस्थित झालेली, सन्मानपूर्वक आम्ही त्यांना विश्वासात घेऊन नांदेड जिल्ह्याचा आणि मराठवाड्याचं सुद्धा कार्य त्यांच्या माध्यमातून पुढे घेऊन जाऊ.
पण साहेब.
अतुल बेनकेचं काय स्टेटस आहे?
अतुल बेनके सारखे अनेक आमदार आहेत की जे पवार साहेबांना भेटत असतात, ते राईट टाइम डिसिजन घेतील.
ओके.
Thank you.